स्फुरद हे पीक वाढीसाठी आवश्यक असलेल्या प्रमुख मायक्रोन्यूट्रिएंट्सपैकी एक असून पिकांना ऊर्जेची निर्मिती, पेशींची वाढ, मुळांची वाढ व फुलोऱ्याच्या विकासासाठी अत्यंत आवश्यक असते. फायदे. स्फुरदच्या मदतीने ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेट तयार होते, जे पिकांच्या सर्व जैविक क्रियांना ऊर्जेचा पुरवठा करते. मुळे खोलवर व मजबूत वाढण्यासाठी अत्यंत उपयुक्त, त्यामुळे पाणी व अन्नद्रव्यांचे शोषण चांगले होते. फूल व फळधारणा होण्यासाठी स्फुरदची आवश्यकता असते. स्फुरद कमतरतेची लक्षणे. पाने गडद हिरव्या ते जांभळसर रंगाची होतात. पिकांची वाढ खुंटते, मुळे कमी विकसित होतात, फुलोरा व फळधारणेवर परिणाम होतो. पण स्फुरद मातीमध्ये भरपूर प्रमाणात उपलब्ध असतो, पण तो प्रामुख्याने अघुलनशील स्वरूपात असतो, त्यामुळे तो पिकांना सहज उपलब्ध होत नाही. सनबायोफोसी स्फुरद विरघळवणाऱ्या सूक्ष्मजीवाणूंपासून तयार केले आहे. यातील सूक्ष्मजीवाणू जमिनीमधील तसेच खतांमधून दिले गेलेले स्फुरद विरघळवून पिकांना उपलब्ध करून देतात. याच्या वापराने पिकांद्वारे स्फुरदचे शोषण वाढते व पिकांच्या वाढीस चालना मिळते. मुळांची जोमदार वाढ, फुलोरा अधिक, फळधारणा उत्तम. स्फुरद शोषणात तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत वाढ. रोगप्रतिकारक क्षमता वाढते. स्फुरद सहज उपलब्ध झाल्यामुळे पिकांची वाढ जोमदार होते व उत्पादनात दहा ते पंधरा टक्क्यापर्यंत वाढ होऊ शकते.